नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे राष्ट्रवादीला मोठा धक्का, ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया त्यापूर्वी बातमीची सविस्तर अपडेट. पुण्यातील मावळेमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचा मोठा धक्का बसलेला आहे, कारण बापू भेगडे यांनी शेकडो कार्यकर्त्यासह राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिलेली आहे. ते सोमवारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. तुम्हाला काय वाटतं या वरीवृत्ताबद्दल? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये कळवा व बघता बघता एक सेकंद लागतो, व्हिडिओला लाईक करा. बऱ्याच प्रेक्षकांनी व्हिडिओ लाईक केलेला आहे, धन्यवाद. तसेच यावेळी सी एम देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार असल्याचे समजले जात आहे. या प्रवेशामुळे मनपा निवडणुकीच्या तोंडावर भाजपाची ताकद वाढणार आहे. राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांच्या कार्यपद्धतीमुळे भेगडे हे नाराज असल्याचं कळत आहे. मला काय वाटतं या वृत्ताबद्दल? मावळमध्ये अजित पवारच्या राष्ट्रवादीला हा मोठा धक्का बसणार आहे का? तुमचा अभिप्राय नक्की कळवा. व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.